एअरपोर्ट वर जागा त्याच्या करता रेल्वे स्टेशन वर दुकान राखीव त्याच्याकरता बस स्टँड वर दुकान सगळ्या सरकारी ठिकाणी आमच्या महिलांना त्यांच्या वस्तू बचत गटाच्या वस्तू विकण्याकरता त्या ठिकाणी जागा मिळणार आहे कारण मोदीजी म्हणतात एक पुरुष जर पायावर उभा राहिला तर केवळ पुरुष पायावर उभा राहतो आणि महिला जर पायावर उभ्या राहिला तर संपूर्ण परिवार पायावर उभा म्हणून मोदीजींनी सांगितलं देशाला पुढे जायचं असेल तर माता भगिनींना सक्षम करावं लागेल तरुणाईला जास्त, जास्त लोकांना मुद्रा लोन मोदीजींनी दिलं दहा लाखाच लोन कुठलंही तार नाही कोणी गॅरेंटर नाही पंचावन्न कोटी लोक आपल्या पायावर घडायला मध्ये एकतीस कोटी महिला आहेत की ज्या आपल्या पायावर या ठिकाणी उभ्या राहिल्या आहेत बंधू मोदीजींना या देशातल्या महिलांना अधिकार द्यायचा आणि म्हणूनच मोदीजींनी सांगितलं आता तर आमच्या नवनीत ताई आमच्या या ठिकाणी वहिनी फार सकाळी वहिनी आणि फार कधी महिला या ठिकाणी आमच्या आहेत विनिता ताई पण असं चालणार नाही मोदीजींनी सांगितलं अर्धा मंच खाली करावा लागणार आहे अर्ध्या मंचावर महिला बसवा लागणार आहे कारण मोदीजींनी सांगितलं आता विधानसभेत तेहतीस टक्के आमदार महिला असतील आणि लोकसभेमध्ये तेहतीस टक्के महिला नेतृत्वात महाराष्ट्रातल्या सरकारने आमचा सोयाबीनचा शेतकरी कापसाचा शेतकरी अडचणीत आला तर राज्याच्या चा सरकारने चार हजार कोटी रुपये आमच्या शेतकऱ्यांकरता दाखवून ठेवले आहे निवडणूक संपल्यानंतर दिला, आता ते या ठिकाणी उमेदवार आहेत त्यांनी काय केलं मला माहिती नाही ते कधी विधानसभेत दिसले नाही विधानसभेत तोंडही उघडलं नाही कुठली मागणी त्यांनी केली नाही तर मी त्यांचा या भागात दिलेला सगळा निधी हा भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीच्या माध्यमात काय अवस्था कोणीही येत आणि आमच्या या बहिणीचा अपमान करून त्या ठिकाणी जात कुठल्या शब्द यांचे कशा प्रकारची यांची नीती आहे कशा प्रकारची यांची नियत आहे आणि महिलांच्या संदर्भात बोलतात काल तुवा आमचे पवार साहेब म्हणाले आमचे पवार साहेब म्हणाले की राम मंदिरावर महिला महाराज आहे कारण तिथे सीतेची मूर्ती नाही आहे पवार साहेब कदाचित आपल्याला माहिती नसेल ते रामललाच मंदिर आहे राम लला म्हणजे बालराम बालरामाच्या बाजूला सीता नाही कशी येऊ शकते साधी एवढी गोष्ट तुम्हाला माहिती नाही त्यांनी म्हणजे भक्त हनुमान या हनुमान चालीसा म्हणायचे बारा दिवस काम सरकारने केलं ते आता आम्हाला सांगतात की त्या ठिकाणी राम मंदिरामध्ये सीता नाही म्हणून ते नाराज आहेत बंधू तू लोक लोक हे असे लोक आहेत की ज्यांना खोट बोल पण रेटून बोल आज तर कहर झाला कसं असत खरं बोलायला विचार करावा लागत नाही खोट बोलायला विचार करावा लागतो आणि एकदा खोट बोललो की मग वारंवार खोट बोलावं लागतं आणि मग कुठेतरी पोल उघडते आज उद्धव ठाकरेंची पोल उघडली मला असं वाटतं आमचे जुने मित्र उद्धव ठाकरेजी हे थोडे भ्रमिष्ठ झाले आहे आज आस ते असं म्हणाले की देवेंद्र फडणवीसांनी मला सांगितलं होत की आदित्य ठाकरेला मी मुख्यमंत्री करेन आणि मी दिल्लीमध्ये जाईन त्यांना मिळणार असेल मला तर लागलेलं नाही ना, नहीं ना।

कारण तुमचा पक्ष नंतर त्याला सांभाळायचा आहे काहीतरी ट्रेनिंग करण केला पाहिजे पण त्या ठिकाणी मुख्यमंत्री तर सोडा मंत्री बनवण्याचा देखील विचार नव्हता आणि त्यांनी जर त्याला मंत्री बनवलं नसतं तर त्यांच्या पक्षाची अशी हालत झाली नसती पण आपलं एक गोष्ट निश्चित झाली एक तर मी मुख्यमंत्री नंतर माझा मुख्य मुलगा मुख्यमंत्री म्हणजे केवळ या ठिकाणी आपल्या परिवाराचाच विचार आणि म्हणूनच ते कोणासोबत गेले काँग्रेस सोबत आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत कारण काँग्रेस मध्ये सोनियाजींना राहुलजींचाच विचार राष्ट्रवादी मध्ये पवार साहेबांना त्या ठिकाणी सुप्रिया ताईचाच विचार आणि या ठिकाणी उद्धवजींना आदित्यचाच विचार तुमचा विचार करणार कोणी नाही आपण पाहिलं सांगितलं पाच वर्ष आपलं सरकार होत कशा प्रकारे अमरावती आपण बदललं आज या ठिकाणी नवमित्राणा असतील आमचे प्रवीण पोटे पाटील असतील आमचे बोंडे साहेब असतील आमचे रविभाऊ राणा असतील या सगळ्यांनी तुमचं स्वप्न आहे आणि इथल्या सगळ्यांच स्वप्न आहे की आपली जी झुकझुक गाडी आहे नॅरो गेज ची ती ब्रॉड गेज मध्ये गेली पाहिजे आपण काळजी करू नका आता या ठिकाणी ही झुकझुक गाडी ही बुलेट गाडी झाली पाहिजे असं जे आपलं स्वप्न आहे ते स्वप्न ही येत्या काळामध्ये पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही पण त्याकरता आपल्या नवनीत ताईंना पाठवावं लागेल

निवडून देणार उठा पहिले मतदान करा लग्न वगैरे नंतर अटेंड करा कारण यावेळेच मत हे भाजपा करता नाहीये या वेळेच मत भारता करताय भारता करता एक मजबूत भारत बनवण्याकरता मोदीजींचा

सर्व या ठिकाणी काही प्रवेश घेताय वकील संघाचे काही पदाधिकारी एकाला विनंती करतो की त्यांनी बचावा यायचा आहे ऍडव्होकेट महल्ले यांचा भारतीय जनता पक्ष आणि या ठिकाणी आपल्याला नोंदणी पोलीस समाजाने सुद्धा पाठिंबा दिलेला आहे काही वंदाई जामडेकर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि कोळी समाजात कोळी समाजाच्या मिळालेलं आहे श्रमसाफल्य परिषदेच्या वर्षीनं सुद्धा नावनाई यांना पाठिंबा दिलेला आहे भोपाल पाटील जिल्हाध्यक्ष पाठिंबा

ફોટો હવે ફોટો ફોન ઘણા ફાટા